सर्व शेतकरी बंधूंना आणि अधिकृत डीलर्सला माझा नमस्कार. मी kay bee bio organics मधून कृषी तज्ज्ञ साक्षी नवले. आज आपण आलेलो आहोत त्रिमूर्ती कृषी सेवा केंद्र, अहिल्यानगर येथे. तर आज आपल्या सोबत आहेत kay bee bio ऑर्गॅनिकचे अधिकृत डीलर संदीप वने सर. नमस्कार सर.
नमस्ते.
सर, तुमचा थोडक्यात परिचय करून द्या आपल्या बांधवांना.
नमस्कार, माझं नाव संदीप भीमराज वने, राहणार वडाळा भैरोबा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. माझा मोबाईल नंबर आहे 9975641254.
सर, तुम्ही kay bee bio organic सोबत किती वर्ष झाले जुडलेला आहात?
गेले एक 7 ते 8 वर्षापासून मी आहे kay bee मध्ये. जे पूर्वी जे एक्सपोर्ट वगैरे व्हायचं त्याच्यामध्ये पण त्यांच्याबरोबर माझे रिलेशन होतं. नंतर आता तुमचे ॲग्रिकल्चरमध्ये इन्सेक्टिसाइड, पेस्टिसाइड्स, PGRs आहेत, यामध्ये पण जसं कंपनी रन झाली तसं मी काम करतो कंपनीमध्ये.
खूप चांगली गोष्ट आहे सर. 7-8 वर्ष म्हणजे खूप मोठा कालावधी तुम्ही kay bee bio organics सोबत जोडलेले आहात.
हा.
सर, या 7-8 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला काही एक्सपिरियन्स असे आलेत की शेतकऱ्यांसोबतचे किंवा प्रोडक्ट बाबतीतचे?
स्टार्टिंगला पहिला अनुभव असा आला की ज्यावेळेस आम्ही डाळिंब बागेत काम करायचो तर एक्सपोर्टर म्हणून kay beeचं नाव खूप मोठं होतं आणि ते आज पण आहे. म्हणजे जागतिक बाजारपेठेमध्ये आंबा, केळी आणि डाळिंब, बाकीचे व्हेजिटेबल क्रॉप पण kay bee एक्सपोर्ट करते चांगल्या प्रकारे. त्याचा एक चांगला अनुभव आहे आणि ते एक चांगला ब्रँड आहे आणि एका ब्रँड बरोबर आपण काम करतोय, त्याचा एक आनंद आहे.
सर, असं प्रोडक्ट बद्दल तुम्हाला काय वाटतं की प्रोडक्ट कुठले तुमच्या भागात जास्त करून रिपीटेड कस्टमर येतात आपल्या प्रोडक्टसाठी?
kay beeचे प्रोडक्ट जर म्हटलं तर सगळेच प्रोडक्ट वाखाणण्याजोगे आहेत, शेतकऱ्यांसाठी अतिउत्तम आहेत आणि कमी खर्चात जास्त रिझल्ट मिळणारे प्रोडक्ट आहेत. सांगायचं म्हटलं तर PH1 सारखं प्रोडक्ट आहे, कारण की आपण जर बघितलं तर बहुतांश सगळीकडेच महाराष्ट्रामध्ये शेती जमिनीचा जो पोत आहे हा खराब होत चाललेला आहे, जमिनीचं pH वाढत चाललेला आहे, पाण्याचा पण pH वाढत चालला आहे. त्या म्हणजे kay beeनं प्रॉपर टाइम किंवा हा प्रॉपर टाइम म्हणता येईल की PH सारखं प्रोडक्ट मार्केटमध्ये दिलंय, ज्याच्यामुळं जमिनीचा pH maintain होण्यासाठी पण मदत होते आणि बरेचसे काही न्यूट्रिशन्स अपटेकसाठी पण काम करते. तर माझ्याकडे त्याचे खूप चांगले चांगले रिझल्ट मिळाले शेतकऱ्यांना. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना आपण स्टार्टिंगला सांगितलं बाबा एक 100 mlचं तू एकदा ट्राय कर, एखाद्या वाफ्याला सोडा कांद्याच्या किंवा टरबुजाला असेल तर 1-2 लाईनला सोड, आणि ज्यावेळेस त्यांनी त्याचा ट्रायल घेतले त्याच्यानंतर त्या लोकांचे डिमांड यायला लागली, तर चांगल्या प्रकारे शेतकरी समाधानी आहे. म्हणजे आमच्याकडे तर शेतकरी आता ऊसाला, गव्हाला, त्याच्यानंतर डाळिंब, कांदा, टरबूज, खरबूज या सर्व पिकांना चांगल्या प्रकारे त्याचे ऍप्लिकेशन करतात.
बरं सर, हे झालं आपलं प्रोडक्ट बद्दल, पण तुम्ही शेतकरी बंधूंना आपल्या काय एक मेसेज देऊ इच्छिता याच्यातून?
शेतकरी बंधूंना हे सांगायचं मला की आपण आज बघतोय ह्या केमिकल युगात सगळीकडेच केमिकल औषधांचा अति भिडमार वापर होत आहे. आणि आता मी एक दुकानदार आहे तरी पण मला विकावंच लागतात ना, काही गोष्टींना पर्याय नसतो. पण हे करत असताना आपलं आरोग्य हे पण तितकंच महत्वाचं आहे की आज आपण उत्पन्न म्हणजे उपजीविकेसाठी जो काही केमिकलचा वापर करतोय, उद्या आपल्याला जगण्यासाठी याचा वापर कमी करावा लागणार आहे. ह्या गोष्ट लक्षात घेता केबीकडे जे काही प्रोडक्ट आहेत हे सगळे ऑर्गॅनिक बेस आहेत, बॉटनिकल आहेत, त्यामुळं भविष्यासाठी खूप चांगलं आहे. रेसिड्यू फ्री प्रोडक्ट आहेत. जर द्राक्ष डाळिंब बागायतदार शेतकरी असेल, हे असेल केळी शेतकरी ज्यावेळेस एक्सपोर्ट होतो त्यावेळेस अशा ठिकाणी ह्या प्रोडक्टचा खूप चांगला वापर होतो आणि रिझल्ट पण खूप बेस्ट मिळतात. आता आमच्याकडेच लास्ट इयर डाळिंबाचं काही ठिकाणून एक्सपोर्ट झालं लोकांचं, तर डाळिंबामध्ये तेलासाठी लास्ट म्हणजे हार्वेस्टिंग बिफोरला खूप अटॅक तेलाचा होत होता, तर लोकांनी बॅक्टेरिया सारखं प्रोडक्ट चे वापर करून तेलाचं पूर्णतः कंट्रोल केलंय, बऱ्यापैकी तेला थांबलेला त्यांचा आहे आणि अशा लोकांना एक्सपोर्टला पण काही प्रॉब्लेम नाही आला म्हणजे असे प्रोडक्ट वापरून. त्याच्यामुळं चांगलं प्रोडक्ट आहे आणि शेतकऱ्यांना सांगेन का बाबा केबीचे प्रोडक्ट चांगले आहेत, तुम्ही ते घ्या, वारंवार याचा वापर करा, आपल्यासाठी पण सेफ आहे आणि आपल्या शेतीसाठी पण सेफ आहे आणि शेतातल्या कीटकांसाठी, जनावरांसाठी, प्राण्यांसाठी, सगळ्यांसाठी एकदम सेफ आहे, चांगले प्रोडक्ट आहेत.
बरोबर सर, खूप छान मेसेज तुम्ही शेतकऱ्यांना दिला की आत्ताच्या या केमिकलच्या युगात ऑर्गॅनिकचं महत्व काय आहे ते तुम्ही सांगितलं.
महत्व हा बरोबर थोडक्यात.
असंच तुम्ही डीलर जे आपले बंधू आहेत त्यांना काय सांगू इच्छिता?
डीलर बंधूंना हे सांगू इच्छितोय की प्रोडक्ट खूप चांगले आहेत, कंपनी जेन्युइन आहे, विश्वासार्ह माणसं आहे, टीम वर्क चांगला आहे, कमिटमेंट दिलेले आहे त्या प्रॉपर फुलफिल करतात आणि त्यांच्याच भरोश्यावर आपण बिझनेस करू शकतो. तर अडचण काही नाही भाऊ त्यांच्याबरोबर काम करायला. कंपनी चांगली आहे, स्टाफ चांगला आहे, डीलरशिप घेऊ शकता आपल्या आपल्या एरियानुसार बघून त्याला त्याला गरज.
डीलरशिप.
आणि मी दुकानदारी हा व्यवसाय करत असताना एक चांगलं प्रोडक्ट आपण हाताशी ठेवून जर ते शेतकऱ्यांपोहोच पोहोचवलं तर आपल्याकडे शेतकऱ्यांची संख्या पण वाढलेली आहे आणि माझ्या बिझनेसमध्ये मला ग्रो जाणवला आहे गेल्या 2-3 वर्षापासून kay bee बरोबर मी काम करताना की बेस्ट ऍडव्हान्टेज मला मिळाले आहे तिथून सेल्समध्ये, मार्केटिंगमध्ये.
सर खूपच चांगली गोष्ट आहे. तुमचा अभिप्राय आम्हाला खूप महत्वाचा आहे आणि kay bee bio ऑर्गॅनिकच्या परिवारातर्फे खरंच खूप धन्यवाद सर.
Thank you.